Hello everyone, good afternoon. Shraddha's vlog number 1मध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर बघा, कालचा व्हिडिओ काही येऊ शकलेला नाही आहे. तुम्ही बघितलं असेल, पप्पांच्या इथे प्रोग्रामला गेली दुसऱ्या दिवशी ना, म्हणजे आदल्या दिवशीच आम्ही खूप दमलो होतो, त्यामुळे मग मी कालचा व्हिडिओ काही शूट केला नाही. आणि मग आता तुम्हाला डायरेक्टली भेटते ते म्हणजे रविवारी, म्हणजे शनिवारचा व्हिडिओ आपल्या आलेला नाही आहे. तर बघा, हे जे रोहिणी टेक्स्टाईल जे दिसतंय ना, ते आता आमच्या इथे सध्या नवीन झालेलं आहे. आणि आज ना सकाळीच ताई सिद्धीसुद्धा आलेल्या होत्या घरी. तर त्या आल्या सकाळी 11 वाजता. आमचं जेवणं खावणं झाले, आराम वगैरे सगळा झाला. आणि मग आहे ना 4-5 वाजता आम्ही आलो आहे ओझर गावामध्ये. आता तुम्हाला अंदाज आला असेल थोडाफार की कशासाठी आलो आहे. तर आता ओझर गावात आहे ना, खरं तर आम्ही आलो आहे दोन वस्तू बघण्यासाठी. तर इथे तुम्हाला दिसतोय फ्रीज, आम्ही बघतोय पण आहे ना फ्रीज बघतच होतो, पण आम्ही एक वस्तू फायनल केली. ती वस्तू येणार पण आहे घरी, म्हणजे आली पण ती काय आली काय नाही तुम्हाला त्या पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल. तर इथे आम्ही बघत होतो फ्रीज वगैरे पण बघत होतो, पण आहे ना फ्रीजच्या बाबतीतलं थोडासा जो निर्णय आहे ना आमचा डिसिजन, तो थोडा 2-3 दिवसावर पुढे ढकललेला आहे. तर बघूया कोणता घेणार काय घेणार हे सगळं तुम्हाला अपकमिंग व्हिडिओजमध्ये नक्कीच समजेल. त्यासाठी ना माझी व्हिडिओ डेली बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज कसे वाटतात हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता ना सुट्ट्या लागलेल्या आहेत सगळ्यांनाच, त्यासाठी ना ताई पण आलेली आहे सुट्टीला. तर ती तुम्ही बघितलं पप्पांच्या घरी कारणाचा प्रोग्राम होता, तर तेव्हाच ती आली. त्याच्यानंतर मग इथे आम्ही सगळं काही बघितलं. आता बऱ्याच प्रकारचे होते, डबल डोर आहे, सिंगल डोर आहे, TV machine, हे सगळं काही बघितलं. जो तो ज्याच्या ज्याच्या पद्धतीने बघत होता. तर आता घरात पण आपल्या काम चालू आहे, तुम्हाला माहिती आहे बाथरूमचं काम चाललं आहे. अजून 2 ते 3 दिवस त्याला लागतील, कारण ते झाल्याशिवाय काही मी जाऊ शकत नाही आईकडे म्हणजे माहेरी. तर शौरूलासुद्धा आता सुट्ट्या चालू झालेल्या आहे. तर बघूया आता आमचं काम आवरलं का मी सुद्धा जाणार आहे माहेरी. तर चला सर्व काही आवरलं. येता येता आम्ही मस्तपैकी ना आईस्क्रीम फॅमिली पॅक घेऊन आलो होतो. तर आता उन्हाळा म्हटलं की बघा मुलांना काय आपल्यालासुद्धा आईस्क्रीम थंडगार खावंसं वाटतं. आता ना ताई आणि त्यांनासुद्धा निघायचं होतं, 5 एक वाजलेले होते आणि तिला म्हणत होती मी राहा, पण मग घरामध्ये खूप सारा पसारा आहे. तर बघा आता आईस्क्रीम वगैरे खाऊन झालं, तिला ना मी स्टॉपवर बसवून वगैरे आली. आणि आता तुम्हाला मी जरा पसारा दाखवते घरातला. तर इतका सारा झाला आहे ना, मला आता खरंच असं झालं आहे की हे काम कधी आवरेल आणि कधी मी फ्री होईल, रिलॅक्स होईल. तर बघायला गेलं ना की सकाळी 8 वाजेपासून म्हणजे एकदा का स्वयंपाक आवरला ना की खरंच दुसरं काहीच काम मला करता येत नाही. कामं भरपूर आहेत पण काम मी काहीच करू शकत नाही असं झालेलं आहे. कारण की कंडिशन तुम्ही बघू शकता घराची काय झालेली आहे, कुठे बसायचं आणि कुठे उठायचं हा प्रश्न पडतो आहे. आणि आता इथे ना इलेक्ट्रिकचं सुद्धा काम चालू आहे. तर इलेक्ट्रिकचं काम तुम्ही म्हणाल आता तर केलं होतं, आता परत का चालू केलं आहे? तर एक छोटंसं इलेक्ट्रिकचं काम चालू केलं आहे. आता का केलं आहे इलेक्ट्रिकचं काम हे सुद्धा तुम्हाला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल.
तर बघा आता बाथरूमचं ना बऱ्यापैकी काम आज आवरलेलं आहे. उद्या बाथरूम आपलं फायनल होईल, म्हणजे सगळे जे पण काही नळ वगैरे आहे ना ते फक्त बाकी राहतील. बाकीचं मग आपलं बाथरूमचं टाईल्स, फ्लोरिंग ह्या सगळ्या गोष्टी होऊन जाणार आहेत उद्याच्या दिवसामध्ये. आणि आता इथे ना इलेक्ट्रिकचं काम चालू आहे, जसं तुम्हाला बोलली एक स्विच बोर्ड वगैरे बसवायचा होता, तर ते इथे त्यांचं काम चालू होतं. आणि आज तर भयानक म्हणजे प्रचंडच धूळ घरामध्ये झाली होती. तर आता ते लोक तिकडे काम करताय, म्हटलं तोपर्यंत ना किचनवरचं जरी आवरून घेऊया. तर ना किचनमध्ये जे पण काही आईस्क्रीम वगैरे खाल्लेले होते ना ते कप वगैरे होते ते सुद्धा म्हटलं स्वच्छ धुवून ठेवते. आणि म्हणजे मग कसे ना व्यवस्थित नितळून राहतील, पाणी वगैरे त्याचं गळून राहील, कारण की मग पुन्हा ठेवून देण्यासाठी. तर हे तुम्हाला जसं बोलली कधीचेच हे आईस्क्रीमचे कप होते, पण कधी काही यूज होतच नव्हता. आज अगदी आठवणीने आम्ही आईस्क्रीमचे कप म्हणजे सगळ्यांना दिलं आणि छान वाटलं त्याच्यामध्ये खाण्यासाठी सुद्धा. तर सिंकमध्ये ना चहाचे कप वगैरे पण होते, चहा वगैरे झालेला होता. तर म्हटलं ते सगळं काय आवरून घेते आणि म्हणजे मग नंतर मला भरपूर कामं आहेत. तुम्ही आता पसारा बघितला, एवढं सगळं आवरायचं म्हणजे झाडायचं आणि पुसायचं. जेव्हा मी म्हणजे डबल पाण्याने जेव्हा फरशी पुसते ना तेव्हा कुठे फरशी क्लीन होते. तर आता किचनचं थोडंफार आवरलं आणि बघा तुम्हाला आता दाखवते बाथरूमचं काम ना झालेलं आहे. तुम्हाला जी येल्लो येल्लो दिसते ना ती सगळी धूळ आहे, जे टाईल्स त्यांनी कट केलं ना त्याचीच धूळ त्याच्यावर जाऊन बसली. तर बघा आपल्या फ्लोरिंगच्या टाईल्स ना त्या आहेत ना त्या अशा आहेत थोड्याशा याच्यामध्ये आहेत, स्क्वेअरमध्ये आहेत आणि मॅट फिनिशिंगमध्ये आहेत थोड्याशा, आपण त्याला म्हणतो ना ग्रीपवाल्या, तसं आहे. आणि बघा आता बाथरूमच्या अशा मस्त टाईल्स आपल्या झालेल्या आहे. आणि बाहेर तर तुम्ही मग विचारूच नका. आणि बघा इथे हा एक स्विच बोर्ड आपण आता बसवून घेतला आहे. तर बघा आता आज सगळा बाथरूममधला पसारा बाहेर आलेला आहे, कारण की फ्लोरिंग बसवायच्या होत्या. आणि बघा इथे डोर वगैरे पण कट केला आज, तर त्याची सगळी धूळ, बरीच धूळ वगैरे झालेली होती. आणि बेडशीट वगैरे पण तुम्ही बघत असाल तर मी ना ही एक कॉमनच बेडशीट टाकून ठेवते, जेणेकरून मग तीच खराब होते. आणि आता घड्याळ तुम्हाला दाखवते बघा 6:45 वाजले. आत्ता जस्ट ते लोकं सर्व काही गेले आणि मग मी आता म्हटलं चला सगळं काय आवरून घेऊया. आता सगळं आवरल्याशिवाय काही काही पर्याय नव्हता. तर आता ना काम आवरायची सुरुवात म्हणजे खाली जो पण काही पसारा होता ना तो आवरून घेऊया म्हटलं. बरंच काय काय खोके, पिशव्या बिशव्या काय काय पडलेलं होतं, स्क्रू वगैरे थोडेफार पडलेले होते. म्हटलं जे जे कामाचे आहे ना ते ठेवते, बाकीचं फेकून देते. आणि जसं तुम्हाला बोलली ही जी बेडशीट आहे ना ती रोज मी ही एकच टाकते, दुसऱ्या बेडशीट टाकतच नाही. आणि ही बेडशीट आहे ना ती तसेच पुन्हा घडी करताना बाजूला ठेवून देते, म्हणजे रोज तीच टाकते. दुसऱ्या बेडशीट आहे ना फक्त झोपण्यासाठी, मग रात्री वेगळ्या काढते. म्हटलं पूर्ण काम होईपर्यंत हे एकच ठेवायचं. आणि आता ना आज खरं एक चूक झाली, या गाद्या ज्या आहेत ना त्या फोल्ड करून ठेवायला पाहिजे होत्या, कारण की दिवसभर असंही इथे या रूममध्ये काही कोणी बसत नाही व उठत नाही, त्यामुळे मग त्या गाद्या उगाचच म्हटलं ना अशा ठेवल्या. आता बघू उद्या ना मी मस्त अशा फोल्ड करणार आहे आणि पूर्ण त्याला झाकून वगैरेच ठेवणार आहे. तर आता ही बेडशीट काढून घेते आणि बाजूला ठेवते. आणि म्हणजे कॉटवरचा पसारा जो आहे ना खालचा तो सगळा काही म्हटलं पहिले उचलून घेते, कारण की आता मला झाडायचं आहे खाली.
आणि खाली तुम्हाला दिसेल आता किती सारी धूळ झाली आहे. टेबलपासून, छोटा स्टूलपासून, म्हणजे एकही असा कानाकोपरा सुटलेला नाही आहे का जिथे धूळ जाऊन बसली आहे. तर खरंच आज तर समजतच नव्हतं म्हणजे कुठून सुरुवात करायची. आणि जसं तुम्हाला बोलले ना, कधी काम होईल असं झालेलं आहे मला. मी कधी कधी विचार करते, एवढं सगळ्या जेव्हा घराचं काम केलं तेव्हा कसं काय म्हणजे झालं, कसं म्हणजे मी हे केलं. ते काम त्यांना 4 ते 5 महिने आमचं चालू होतं. तर पण कसं आहे ना, हे सर्व काही पसारा ना आपल्याला आवरावाच लागतो. आता माहिती आहे उद्या पुन्हा एवढी सगळी धूळ होणारच आहे, पण तरीसुद्धा हे सगळं आज आवरायचं आणि मग म्हणजे जेवण खावण जे पण काही आहे ना ते करायचं. कारण की असंच ठेवून तर काही आपण झोपू शकत नाही, बसू शकत नाही. कारण की कसं होतं ना, ह्याच रूममधून सगळे पाय त्या रूममध्ये, त्या रूममधून किचनमध्ये असं होत जातं. तर आता हे बॅग वगैरे जे आहे ना ते खरं मध्ये होतं, पण ते शौरूने काय सिद्धी आली मग तिला काही दाखवायला काढलं ना, ते ते बाहेरच राहून गेलं. आणि आता तुम्ही बघू शकता भरपूर अशी म्हणजे बारीक बारीक सिमेंट, माती हे सगळं ना कानाकोपऱ्यांमध्ये जाऊन बसलेलं आहे. अगदी म्हणजे एकूण एक कोपरा जसं तुम्हाला बोलली ना काहीच सुटलेलं नाही आहे. तर ठीक आहे, आता चला पटापट सगळं काही आवरून घेते. तर आता ड्रेसिंग टेबल तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये किती अशी धूळ बसलेली आहे. मला तर ड्रेसिंग टेबल म्हणजे बेडरूम जो आहे ना तो एकूण एक कानान कोपरा स्वच्छ करावा लागणार आहे. एवढी धूळ घरात झाली आणि मला खरंच असं झालं आता कधी पटकन काम होईल, कारण की मला ना जायचं आहे आता माहेरी, माहेरी जाण्याची ओढ लागली. आणि ह्या वेळेस ना खूप असा गॅप पडला, कुठे जाणं नाही येणं झालं नाही, त्यामुळे ना खरंच आहे ना कधी कधी कंटाळा येतो, आपल्याला पण येतो आणि मुलांना पण येतो. आणि कशी ना सुट्टी लागली, आता सर्वच जण गावाला गेले, त्यामुळे मग असं वाटतं कधी आता आपलंही होईल आणि आपणही जाऊया. पण आता हे सगळं काही आवरल्याशिवाय मला जाता येणारच नाही, कारण की एवढी सगळी धूळ आणि एवढा सगळा पसारा टाकून जाणं काही शक्य नाही आहे. आणि आल्यानंतर आपण जाणार तर 10-15 दिवसासाठी जाणार, त्याच्या तोपर्यंत ही सगळी काही धूळ म्हणा म्हणजे वरवर तर होणार, पण मग आपला कानाकोपरा स्वच्छ थोडाफार तर आवरायलाच पाहिजे. तर बघूया आता हे कधी आवरते. अजून 2 दिवसाचा म्हणजे 2 दिवस लागणार आहे सगळेच सांगतात, आता कधी कंप्लीट होईल बघूया आता. तर बघा एवढी सगळी धूळ आता निघालेली आहे, तरी पण आहे ना कूलर काय मला सरकवता आला नाही. कूलरच्या खालीसुद्धा ना बरीच घाण जाऊन बसलेली होती. म्हणजे कुठे कुठे झाडावं कुठे कुठे हे करावं ना काही समजत नव्हतं. तर अशाच पद्धतीने ना मी सगळं आता हॉल, किचन, मागचा रूमसुद्धा सगळा पहिले म्हणजे झाडायला जर सुरुवात केली ना तर पहिले सगळं झाडूनच घेते आणि जर पुसायला सुरुवात केली ना मग सगळं पुसूनच घेते. म्हणजे काय होतं मग आहे ना इकडचे पाय पण तिकडे जात नाही. आणि काही काही गोष्टी ना शौरूला पण उचलायला सांगत होते, कारण की कसं होतं ना एकटंच सगळं करायचं आणि भरपूर उशीर झाला होता. आज 6:45 वाजता ते लोकं गेले, तिथून पुढे मला सगळं काही आवरायचं होतं आणि एवढं नुसतं झाडायचं आणि पुसायचं म्हटलं तरी 1.5-2 तास लागतात, काही सोपं नाही आहे. तर आता सर्व काही ना झाडझूड करून घेतली आणि मग सर्व काही पुसून घेणार आहे.
तर आता मी एवढं सगळं आवरत होती ना, तेव्हा आई किचनमध्ये स्वयंपाक करत होत्या, कारण की आता मला हे सगळं काम करायचं होतं आणि स्वयंपाकही करायचा होता. मुलांना पण भुका लागलेल्या होत्या. आज दिवसभर आहे ना ताई सिद्धी वगैरे होत्या, त्यामुळे सकाळचा स्वयंपाक हे ते, मग दिवसभर थोडाफार आराम वगैरे झाला, गप्पा गोष्टी झाल्या आणि मग ते लोक गेले. आणि मग नंतर मग हे सर्व आवरून जर मी स्वयंपाक केला असताना तर खूप उशीर झाला असता. तर त्यासाठी ना मग आईने तिकडे खिचडी केली, त्याच्यानंतर गवारची भाजी बनवली, भाकरी पण बनवली आणि मी तोपर्यंत मग सगळंच काही कानाकोपरा स्वच्छ केला. तर आता बघा, जेव्हा कधी बाथरूमचं काम कंप्लीट होईल ना 2 दिवसांनी, तेव्हा मी पूर्ण बाथरूम आता सॉरी आता बेडरूम आहे ना धुवून काढू शकते. म्हणजे आता बाथरूममध्ये आपण पाणी काढू शकतो, पण मग आता सध्या मी फक्त त्याला पुसूनच घेणार आहे. आणि ना पूर्ण घर ना मी 2 पाण्याने पुसते. जसं गुरुवारपासून काम चालू आहे ना तसं माझं हेच रुटीन झालेलं आहे. सकाळी 8 वाजेपासून काम चालू होतं, तोपर्यंत मी फक्त डबा बनवते. डबा झाल्यानंतर मग काहीच करता येत नाही, मग किचन वगैरे आवरते आणि मग ना देवपूजा वगैरे करते, पण बाकीचे झाडझूड वगैरे मला काहीच करता येत नाही. आणि मग दिवसभर मग चहा पाणी जेवण खावण हे होतं आणि मग संध्याकाळ झाली की मग संध्याकाळी पुन्हा आवरायचं. हेच सध्या 5 दिवसापासून रुटीन माझं चालू आहे. म्हणजे गुरुवारपासून आपलं बाथरूमचं काम चालू झालेलं आहे, तर तेव्हापासून असंच रुटीन आहे. तर बघा आता सगळं काही पुसून झालेलं आहे, सगळं काही तुम्हाला क्लीन करताना दाखवलं नाही, कारण की मग हॉलमध्ये सुद्धा पोरं वगैरे जेवण करत होते. आता ते सगळं काही आवरलं, क्लिनिंग झालेली आहे. आता किचनमध्ये आली तर बघा आता उन्हाळा भरपूर आहे, त्यामुळे ना पाण्याच्या बॉटल्स लागतात. माठसुद्धा ना दिवसभरामधून 2 ते 3 वेळेस माठ भरून ठेवावा लागतो, तेव्हा ते पाणी कुठे थंड होतं. आणि घरामध्ये माणसं पण जास्त आहे, काम पण चालू आहे, वापरायला पण पाणी जास्त लागतं आणि पिण्यासाठी पण पाणी भरपूर लागतं. तर त्यासाठी ना सगळ्या बॉटल्स पण भरून ठेवल्या आणि माठसुद्धा भरून ठेवला. माठावर जो पण काही कपडा मी टाकते ना तो व्यवस्थित असा मस्त ओला करते. पण तुम्हाला सांगते उष्णता एवढी आहे ना, उन्हाळा एवढा आहे ना की त्या ओल्या कपड्याने सुद्धा आपलं मटक्यातलं पाणी काही ना मस्त असं थंडगार होत नाही. पण ठीक आहे, तेवढाच आधार मिळतो एक. आणि मग आता तिथे सर्व काही केलं आणि ना इथे मी हे सगळं काम करत असताना आई आणि पप्पा जेवण करत होते. मग ते पण चालू होतं त्यांचं आणि मी माझं काम थोडंफार आवरत होती, कारण की नाही म्हटलं तरी किचन ओटर बराच पसारा झालेला होता. आता भांडे कोंडे आवरायचे, मला पण जेवण करायचं, त्याआधी म्हटलं सर्व काही आवरून घेते, कारण की दुपारचे भांडे वगैरे पण लावायचे होते. तर पहिले ना सर्व काही बॉटल्स वगैरे भरून घेतल्या जसं तुम्हाला दाखवलं. आणि आता बॉटल्ससुद्धा ना फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे मग जेवणापर्यंत थोड्याफार थंड होतील. आणि आता मी इथे सर्व काही आवरते, पोरं पण तिथे जेवण करताय, तुम्हाला थोडंफार दिसत असेल सोफ्यावर बसलेले आहेत. तर बॉटल्स वगैरे आता फ्रीजला लावून देते आणि मग आहे ना मी जेवायला घेणार आहे. मग पुढे राहतील ते फक्त म्हणजे जेवणाचे भांडे. तर आता बॉटल्स वगैरे ठेवून देते आणि मग आहे ना लगेच पहिले भांडे लावून घेते.
तर आता ना भांडे लावायला घेतले. जसं तुम्हाला बोलली, भांडे भरपूर होते आणि ना ट्रॉल्या केल्यापासून आहे ना भांडे लावणं थोडं सोपं झालेलं आहे. तिथल्या तिथेच अगदी लावावे लागतात, जास्त काही इकडे तिकडे चक्कर मारावे लागत नाही. तुम्हाला माहिती आहे पहिले कसं रॅकमध्ये लावायचे, मग खाली वेगळे, रॅकमध्ये वेगळे, असं होतं थोडंफार. पण मग आता ट्रॉली केल्यापासून थोडंफार इझी झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे काम चालू होण्याच्या आधी, म्हणजे चालू होण्याच्या आधी माझे सगळे काही भांडे ना ट्रॉलीमध्ये गेलं, ते खूप बरं झालं. कारण की नाही तर मला ना सगळं काही किचनसुद्धा आवरावं लागलं असतं, एकूण एक भांडंसुद्धा घासावं लागलं असतं, एवढी धूळ घरामध्ये आता होते. तर एक म्हणजे बरं झालं की ना हे सर्व काम चालू होण्याच्या आधी माझ्या ट्रॉल्या झाल्या, ट्रॉल्या आल्या आणि मग सगळे भांडे आतमध्ये गेले. म्हणजे मग भांडे ॲटलिस्ट खराब तरी होत नाही, त्याच्यावर कोणतीही धूळ बसत नाही. बाकीचं वरवरचं तर धूळ बसणारच आहे, तेवढं तर आता मला नंतर क्लीन करावंच लागणार आहे. आपण छोटं मोठं काम काढलं ना की बघा घरामध्ये सिमेंटची तर भयानक धूळ होते. बाकी इतर कामांचं ठीक आहे, आपण म्हणजे करू शकतो साफ, पण सिमेंट कुठे कुठे बारीक बारीक जाऊन बसतं काही सांगूच शकत नाही. तर आता भांडे वगैरे सर्व काही लावून घेतले मी. आणि हे जसे तुम्हाला दाखवले बघा आईस्क्रीमचे कप होते, तर आता म्हटलं चला हे कपसुद्धा ना लगेचच ठेवून देते व्यवस्थित. आपले जे पण काही पॉलिथिन आहे ना त्याची, ती इथं थोडेसे ना कॉटनच्या कपड्याने पुसून घेतले आणि म्हटलं लगेचच आहे ना त्या बॉक्समध्ये ठेवून देऊ, म्हणजे मग व्यवस्थित राहत. तर आता ना ते ग्लास बघा ह्या बॉक्समध्येच होते, तर त्या बॉक्समध्येच ठेवून देते. आणि मग आहे ना झाले आता बऱ्यापैकी आवरून, घर तर आवरलेलंच आहे. आणि आता फक्त ना जेवण बाकी आणि जसं तुम्हाला बोलली थोडेफार भांडे घासायचे आहे, तर ते वगैरे करून घेते. तर पहिल्याच हे सगळं काही आवरून घेते. तुम्हाला आता आधेमध्ये सुद्धा ना थोडाफार आवाज येत असेल तर आतासुद्धा घरामध्ये काम चालूच आहे, तर त्यामुळे थोडाफार तो आवाज येतो आहे. तर चला आता जेवण वगैरे करून घेते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या व्लॉगमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.